नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. खूप दिवसांनी लॉंग व्हिडिओ टाकते. तर माऊ आणि आम्ही निघालो होतो ग्रोसरी आणण्यासाठी. तर डीमार्टमध्ये आल्यानंतर पश्चातापच झाला. इतकी गर्दी होती का काही विचारायला नको. ट्रॉलीसुद्धा भेटत नव्हती. कशी बशी भेटली. जे काही लिहून आणलेलं सगळे साहित्य घेतलं आणि इथे मी माऊच्या बाबांना आणि माऊला शोधत होते, कोणत्या सेक्शनमध्ये होते काय माहीत. नंतर भेटले, सगळं घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर माऊ दमून झोपली होती आणि येताना ना काही भाज्या आणल्या होत्या मी ग्रोसरीसोबत, तर त्या मला व्यवस्थित नीट ठेवायच्या होत्या, कारण की इथं फ्रीज नसल्यामुळे ना त्या व्यवस्थित मला निवडून वगैरे साफ करून ठेवायला लागतात. तसं पण फ्रीज असताना मी निवडूनच ठेवायचे, पण फ्रीज असलं की चिंता नसते, भाज्या हे आठवडाभर राहतात व्यवस्थित, पण इथे दोन तीन दिवसांनी त्या खराब होऊन जातात. तर इथे मी ज्या काही भाज्या आणलेल्या त्या सगळ्या वेगळ्या करत होते, कारण की सगळ्या एकाच पिशवीत नाही ना त्या माणसाने मला टाकून दिलं होतं. जे काही आणलेलं ते सगळ्या मिक्स झालेल्या, त्या आता पहिल्या बाजूला केल्या आणि नंतर म्हटलं स्वच्छ करून धुवून वगैरे ठेवून देऊया. नंतर जे काही आणलेलं ते आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी खलबत्ता आणि पोलपाट आणला होता. माझा पोलपाट खराब झालेला आणि मग म्हटलं चला आता किचन आवरायला घ्यावा. जेव्हा जेव्हा मी ग्रोसरी आणते तेव्हा तेव्हा आहे ना किचन पूर्ण आवरते. महिन्यातनं आपण जेव्हा ग्रोसरी आणतो तेव्हा माझं हे चालू असतं का किचन आवरायचं. आणि तसं पण मी आहे ना पंधरा पंधरा दिवसांनी इथे हे आवरत असते, कारण की जेव्हा केव्हा मी इथे खाली जेवण बनवते तेव्हा इथे फोडणीची सगळी वर जे आहे ना रॅकवरती धूळ वगैरे जातो, तर त्यामुळे ते चिकट होतं आणि तिथे स्वच्छ करावं लागतं. तर हे माझं पंधरा दिवसातून चालूच असतं. आणि आज म्हटलं का हे इथे जे रॅक आहे ना, जे वरती मी छोटे छोटे बाउल्स लावलेले आहेत आणि एका बाजूला बरण्या, ते म्हटलं चेंज करावा, कारण की तेच तेच बघून आहे ना आपल्याला देखील बोर होतं आणि मग काही मजा येत नाही. तर जरासं बदललं की आपलंही मन जरा प्रसन्न होतं, म्हणून म्हटलं चला हे आज काम करून घेऊया. तर माऊला झोपवलं होतं, पण मधी मधी माझं लक्ष तिकडे होतं का माऊ उठते का काय, माझं हे अर्धं राहतं का काय काम. तर हळूहळू आवाज करत आहे ना मी माझं काम चालू होतं करायचं. तर जे काही डबे होते ते सगळे खाली काढून घेतले, एकमेक घासून घेतले एक एक करून. जे काही साहित्य होते त्यामध्ये वरूनच त्यांना घासले आणि पुसत होते. तर तुम्ही मागे पाहत असाल माऊ तिथे शांत झोपलेली होती आणि माझं इथे एकदम अलगद काम चाललेलं, जेणेकरून काहीच आवाज झालेला नाही पाहिजे. भीती होती का उठली का हे सगळं राहून जाईल. त्यानंतर आहे ना मी पाहिलं कोणत्या कोणत्या डब्यात काय काय राहिलेलं आहे, थोडंफार ते काढून ठेवलं, थोडं होतं ते, आणि जे जास्त होतं ते मी तसंच ठेवलं आणि वरनं डबे ना साफ करून घेतले आणि मग एक एक करून लावायला घेतले. तर इथे पूर्ण खालच्या रॅकमध्ये ना मला जे रोजच्या हातात आपल्या लागणारे डबे आहेत ना ते ठेवले होते. आणि मग एका बाजूचा रॅक आहे ना चांगलं करून म्हणजे लावून घेतलं आणि मग दुसऱ्या बाजूचा रॅक आहे ना स्वच्छ करायला घेतलं इथलं. आणि फर्निचर म्हटलं ना तर त्याला एकदम व्यवस्थित टापटीपणा आपण दोन आठवडे किंवा पंधरा दिवसांनी ना त्याला स्वच्छ केलं तरच चांगलं राहतं. आणि इथे मध्येच माऊ उठली, म्हटलं आता माझं काम राहतं, मग पुन्हा तिला मी झोपवलं. आणि नंतर एक आहे ना असा हा डब्बा आहे, त्याच्यात माऊची सगळी औषधं ठेवलेली असतात. तर ती अस्ताव्यस्त होतात कधी कधी, कुणीही तिथे हात लावतं. म्हणजे थोडक्यात आहे ना मेडिसिनचा बॉक्स आहे आमच्या घरातला, जे काही आहे बाम वगैरे सगळं सगळं ह्या बॉक्समध्ये असतं. तर इथे मी ठेवलेला आहे तो तो देखील इथे रॅकमध्ये असतो. तर त्याला व्यवस्थित पुसलं. आणि हा कोपरा आहे तिथे पण भरपूर बरण्या होत्या, तर जरासं थोडं कमी केल्या आहेत मी तिथल्या बरण्या. आणि तिथं थोडं जे हाताला आपल्या रोजच्या लागतं किटली मीठ तेच ठेवलेलं आहे, तेल वगैरे. ते इथे मस्त रॅक आवरून झालेला होता. मग उठण्याच्या आधी जरा मला समाधान वाटलं. आणि त्यानंतर मोठं काम होतं, इथे हा जो किराणा आणलेला होता ना तो मला इथे ज्या मोठ्या डब्यांमध्ये तो ठेवायचा होता, म्हणजे जे काही लागणार होतं मी त्या डब्यात भरलेलं आणि बाकीचं राहिलेलं ना मला इथे ठेवायचं होतं. तर पहिलं आहे ना हे स्वच्छ करून घेतलं मी, ते पुसून घेतलं खालचं. आपण कितीही पुसलं ना आणि कितीही स्वच्छता पाळली ना तरी कुठून ना कुठून ना कुठून कॉक्रोच येतात काय माहीत, पण तरी देखील मी वरच्यावर पुसलं. त्यामुळे इथे जरा कमी मला दिसतात कॉक्रोच, कारण की मी नेहमी तिथे पुसत असते. दररोज आपण पुसून घेतो तेव्हा मी तिथे थोडं तरी पुसून घेते. आणि इथे आवाज झाला आणि मी माऊकडे पाहिलं उठते का काय, तर हे एवढे पापड आणलेले. त्यानंतर हे पाणीपुरीचं मला पॅकेट भेटलेलं तिथे, ते देखील घेतलं, कारण की इथं आल्यापासून मी बाहेरचं काहीच खाल्लेलं नाही आहे. जेव्हा मी आईकडे गेलेले तेव्हाच खाल्लेलं आणि सगळं आवरलं आणि श्वास सोडला आणि मस्त असं पाणी पिऊन घेतलं. तर हा छोटासा किचन कसा वाटला तुम्हाला माझा मेकओवर नक्की सांगा. थोडासाच बदल केलेला आहे, अजून भरपूर बदल करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला ना तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. काही चुका असतील त्या देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर हा सुटसुटीत किचन असा मला आवडतो. तर इथे गॅस आहे, तिथे चपातीचा डब्बा, तेलाची किटली आणि खलबत्ता, दुधाचा पातेलं वरती हे सगळं लावलेलं आहे जे हाताखाली लागतात. तर इतका वेळ व्हिडिओला दिला त्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.